यांना विनंती करतोय, आपण या ठिकाणी शिवसेना खालापूर नगर पंचायत समन्वयक सन्मान्य हरीशजी मोडवे साहेबांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी श्री महेंद्र शेठ सदाशिव थोरवे साहेब, आमदार कर्जत खालापूर विधान मतदारसंघ यांचा आपण या ठिकाणी पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ या ठिकाणी त्यांना अर्पण करून या ठिकाणी स्वागत करायचं आहे. अर्पुनिया भावपुष्प शुभ, अर्पुनिया भावपुष्प मनांचे स्वागत करूया जमलेल्या मान्यवरांचे. हा सोहळा स्वागताचा, हा सोहळा सन्मानाचा या ठिकाणी होतोय. मायेची शाल जी प्रत्येक वातावरणामध्ये मायेची ऊब देते अशी भगवी शाल, सौंदर्याचं प्रतीक पुष्प आणि या पुष्पांना गुंफलेलं प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि गौतम बुद्धांची, तथागत गौतम बुद्धांची एक छोटीशी सुवर्ण मूर्ती या ठिकाणी देऊन सन्मान्य आमदार साहेबांचं या ठिकाणी शुभ स्वागत या ठिकाणी होतो आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सन्मान्य खालापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष मॅडम सन्मान्य रोशनाताई मोडवे मॅडम यांचे या ठिकाणी स्वागत होतो आहे. या ठिकाणी खोपोली नगरपंचायतीचे माजी, त्याच्यानंतर या ठिकाणी हा स्वागत सोहळा होईल. रोशनाताई मोडवे मॅडमचे या ठिकाणी स्वागत या ठिकाणी होत आहे. त्यानंतर खोपोली नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय श्री सुनीलजी पाटील साहेब यांचं या ठिकाणी स्वागत होतो आहे. मी दिलीप पनेरकर सरांना विनंती करतोय, दिलीप मनेर साहेबांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. सन्माननीय विभू कपूर ज्येष्ठ उद्योजक यांचंही या ठिकाणी सन्मान होतोय. मी हरेशजी मोडवे साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी आपण कपूर साहेबांचं या ठिकाणी शुभ स्वागत करायचं आहे. कपूर साहेबांचं या ठिकाणी शुभ स्वागत आज हरेशजी मोडवे साहेब यांच्या शुभ हस्ते होतो आहे.
मायेची शाल परिधान करून आणि पुष्पगुच्छ अर्पून ज्येष्ठ उद्योजक नवी मुंबई मुंबई सन्माननीय विभू कपूर साहेबांचं या ठिकाणी स्वागत. आज खऱ्या अर्थानं तथागत गौतम बुद्धांची छोटीशी मूर्त देऊन या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांचा स्वागत या ठिकाणी खऱ्या अर्थानं यथोचित केला जातोय. त्यानंतर खालापूर नगरपंचायतीचे विद्यमान उपनगराध्यक्ष सन्माननीय श्री संतोषभाई जंगम यांचं स्वागत या ठिकाणी होतोय. मी अक्षय मनेर यांना विनंती करतोय, सन्माननीय विभाग प्रमुख अक्षय मनेर यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी संतोषजी जंगम भाईंचं स्वागत करायचं आहे. जंगम साहेबांचं स्वागत झाल्यानंतर या खालापूर तालुक्याच्या महिला संघटिका सौ रेश्माताई आंग्रे मॅडमचं या ठिकाणी स्वागत होतोय. मी मनीषाताई मोडवे यांना विनंती करतो की आपण रेश्माताई आंग्रे मॅडमचं या ठिकाणी स्वागत करावं. रेश्माताई आंग्रे मॅडमचं या ठिकाणी स्वागत होतो आहे. त्यानंतर या ठिकाणी उपस्थित खालापूर तालुका शहर शिवसेना प्रमुख, शिवसेना खालापूर तालुका शहर प्रमुख सन्माननीय पद्माकर पाटील साहेबांचं या ठिकाणी स्वागत होतोय. मी अनिकेत यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी पद्माकरजी पाटील साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं. निखिलजी गोसाळकर यांना विनंती आपण पद्माकर पाटील साहेबांचं स्वागत करावं. त्यानंतर ह्या ठिकाणी उपस्थित खालापूर नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा शिवानीताई जंगम मॅडमचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. मी मनीषाताई मडवे यांना विनंती करतो की या ठिकाणी उपस्थित आमच्या खालापूर नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा शिवानीताई जंगम मॅडमचं आपण स्वागत करावं.
या ठिकाणी उपस्थित सन्माननीय बांधकाम आणि सभापती सन्माननीय उज्ज्वलाताई निधी मॅडमचं या ठिकाणी स्वागत होतोय. सन्माननीय उज्ज्वलाताई निधी मॅडमचं या ठिकाणी स्वागत होतोय. वैशाली मॅडमला विनंती आहे, आपण उज्ज्वलाताईंचं या ठिकाणी स्वागत करावं. या ठिकाणी उपस्थित सन्माननीय खालापूर नगरपंचायतीच्या नगरसेविका सौ सुनीता किशोर पाटील मॅडमचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. मानसी मनेरे मॅडमला विनंती, आपण या ठिकाणी सुनीताताई पाटील मॅडमचं या ठिकाणी आपण स्वागत करावं. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सौ मीनाताई चंद्रकांत वाघमारे, उपसभापती महिला व बालकल्याण यांचे या ठिकाणी आपण स्वागत करावं. उपसभापती महिला व बालकल्याण श्री सौ मीनाताई चंद्रकांत वाघमारे मॅडमचं या ठिकाणी स्वागत होतोय. मनीषाताई यांना विनंती, आपण या ठिकाणी ताईंचं स्वागत करायचं आहे, वाघमारे ताईंचं स्वागत करावं. त्याप्रमाणे या खालापूर नगरपंचायतीच्या विद्यमान नगरसेविका सौ लताताई पुंडलिक लोते मॅडमचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. मी विनंती करतो या ठिकाणी वैशालीताईंना आपण लताताई लोते यांचं आपण स्वागत करावं. ग्रुप ग्रामपंचायत नडोद्याच्या विद्यमान सरपंच साहेबा निकिताताई भालेराव मॅडमचं या ठिकाणी स्वागत होतो आहे. मी ताईंना आमच्या विनंती करतो की आपण निकिताताई भालेराव मॅडमचं या ठिकाणी स्वागत करावं. सरपंच साहेबा ग्रुप ग्रामपंचायत नडोदे. त्यानंतर या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे ज्येष्ठ उद्योजक श्री शैलेश शिरीष बेवरे साहेबांचं या ठिकाणी स्वागत आपण करावं. मी संदीप पवार, शाखा प्रमुख वनवे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी शैलेश साहेब यांचं आपण स्वागत करावं. त्यानंतर या ठिकाणी उपस्थित सन्मान्य श्री सदाशिव कवडे साहेबांचं या ठिकाणी स्वागत होतो आहे. निखिलजी मिसाळ यांना विनंती आहे की आपण सदाशिव कवडे साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं.
आलेल्या मान्यवर पाहुण्यांचं या ठिकाणी शब्दसुमनांनी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतोय. आगतम स्वागतम सुस्वागतम शुभस्वागतम. खऱ्या अर्थानं या आपण या ठिकाणी विशेष सत्कार या ठिकाणी घेतोय. वनवे निंबोडे अंगणवाडी मदतनीस म्हणून खऱ्या अर्थानं गेली 40 वर्ष ज्यांनी या अंगणवाडीमध्ये आपण मदतनीस म्हणून सेवा दिली आणि सेवानिवृत्त होऊन खऱ्या अर्थानं त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, अशा सौ हिराबाई ताई रामचंद्र भासे ताईंचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं सत्कार सन्माननीय कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार महेंद्रजी सदाशिव थोरवे साहेबांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सौ हिराबाई ताई रामचंद्र भासे मॅडमचा या ठिकाणी आपण विशेष सत्कार करावा. वणवे निंबोडे अंगणवाडी मदतनीस म्हणून गेली 40 वर्ष त्यांनी सेवा दिली, अशा ताईंचा सेवानिवृत्त म्हणून या ठिकाणी विशेष सत्कार आपण साहेबांच्या, आमदार साहेबांच्या शुभ हस्ते घेतोय. सौ हिराबाई ताई रामचंद्र भासे मॅडमचा या ठिकाणी सन्मान या ठिकाणी केला जातोय. तुमच्या सेवेचा हा सन्मान, तुमच्या सेवेचं हे कौतुक, तुमच्या सेवेचं हे गौरव या ठिकाणी आपण करतोय. म्हणूनच आपल्या ह्या कौतुकानिमित्तानं खऱ्या अर्थानं ही मायेची थाप, सन्मानचिन्ह, तथागत गौतम बुद्धांची छोटी मूर्त आणि तुमच्या अंगावर परिधान होणारी मायेची साडी आज आमदार साहेबांच्या शुभ हस्ते तुमच्या या ठिकाणी आज होते, परिधान होते. खऱ्या अर्थानं हे सन्मान तुमच्या कलेचा, तुमच्या सेवेचा या ठिकाणी होतोय. धन्यवाद आमदार साहेब. आणि त्यानंतर या ठिकाणी HSCमध्ये अर्थात 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान आपण या ठिकाणी घेतोय. 2024 ते 2025 या साली खऱ्या अर्थानं उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान या ठिकाणी 2222 रुपये या ठिकाणी धनादेश देऊन त्यांचा सन्मान केला जातो. मी ज्या विद्यार्थ्यांची नावं घेतो त्यांनी लगेचच यायचं आहे. हर्षाली ताई नरेश मोडवे निंबोडे यांचा या ठिकाणी सन्मान केला जाईल. त्यानंतर जिया निलेश ठाणगे आमदार साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा सन्मान होतोय. हर्षाली नरेश मोडवे निंबोडे यांचा सन्मान होतोय. जिया निलेश ठाणगे निंबोडे हिलाही विनंती आहे पटापट यायचं आहे. जिया निलेश ठाणगे, आर्यन राजेंद्र मणेर निंबोडे, आर्यन राजेंद्र मणेर निंबोडे, समीक्षा सुनील गायकवाड निंबोडे, समीक्षा सुनील गायकवाड निंबोडे, वैभवी वसंत पवार वणवे, वैभवी वसंत पवार वणवे, दीप सोमनाथ पार्टे वणवे, दीप सोमनाथ पार्टे वणवे. त्यानंतर कल्याणी पराग जोगावडे वणवे, कल्याणी पराग जोगावडे वणवे या सर्वांना साथी विद्यार्थ्यांना विनंती आपण सन्मान करण्यासाठी, सन्मान स्वीकारण्यासाठी कृपया यायचं आहे.
आणि ह्या सर्व विद्यार्थ्यांसाठी HSC उत्तीर्ण झाल्यामुळं त्यांना कौतुकाची आशीर्वादाची थाप म्हणून सन्माननीय हरेशजी मुडवे साहेब, शिवसेना खालापूर नगरपंचायत शहर समन्वयक यांच्याकडून प्रत्येक विद्यार्थ्याला 2222 रुपयाचा धनादेश देऊन या ठिकाणी त्यांचं कौतुक करण्यात येत आहे. आणि विशेष म्हणजे आमदार साहेबांची कौतुकाची थाप, आशीर्वादरूपी शुभेच्छांची थाप त्यांच्या पाठीवर पडते. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला भावी आयुष्यात सुख, समृद्धी, शांती आणि ज्ञान प्राप्त व्हावं या शुभेच्छांसह या विद्यार्थ्यांचा खरा सन्मान. दादा, ए पुढचा दादा, पुढं पुढं, अरे माईक कव्हर नाही करत. खऱ्या अर्थाने या विद्यार्थ्यांचा सन्मान ह्या ठिकाणी आमदार साहेबांच्या शुभ हस्ते होतोय. ही कौतुकाची थाप तुमच्या भावी आयुष्यासाठी, तुम्हाला ज्ञान मिळावे यासाठी.